पूर्वी या ठिकाणी ही अशीच दुरावस्था होती आणि त्यावेळी अभिनव फाउंडेशनचे ओंकार तुळसुरकर, ज्येष्ठ समाजवादी नेते स्वर्गीय गोपाळराव दुखंडे वगैरे मंडळीने आम्ही त्यावेळी आम्ही आ- काही आपापसात आर्थिक निधी गोळा केला आणि कोर्टामध्ये या संदर्भात पी I L दाखल केलेली होती. आणि त्या पी I एलचे आता काय न्यायालयीन प्रक्रियेबद्दल बोलण्याचे दिवस राहिले नाही, त्यामुळे त्या पी I एलचे काही विशेष परिणाम झाला नाही. आणि गेले वीस वर्ष सातत्याने हा ही या हॉस्पिटलची दुरावस्था आपण मुकाट्याने सहन करत आहोत. तो जो रवी जाधवने विषय मांडला हा मला वाटतं अगदी काय म्हणतात तर हिमनगाचा थोडासा कण आहे. या ठिकाणच्या अवस्थेबद्दल बोल बोलायला गेलं तर अनेक विषय आहेत. मी रवी जाधव आणि सामाजिक बांधिलकी संस्थेचे मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो की या विषयाला तुम्ही वाचा पुन्हा एकदा फोडण्यासाठी या माध्यमातून आज तुम्ही एकत्र आलेला आहात. या संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सक असतील, आता आत्ता मी तर आलो त्यावेळी इथले जे अवेळे सर आहेत ते आजारी आहेत, ताप येतोय त्यांना, घरी आहेत, त्यांना मी फोन लावला. त्यापूर्वी इथं जे एक सुरक्षा रक्षक कामाला आहेत ते मला भेटायला आले होते. ही माहिती माझ्याकडे पूर्वी होतीच, कारण कधी कधी ऐकू माहितीच्या आधारे आपण वक्तव्य करू नये म्हणून मी ते त्या त्यांच्या संबंधित अधि अधिकृत अधिकाऱ्याकडे ती माहिती मी कन्फर्म केली. या ठिकाणी कडे चार सुरक्षा रक्षक याच्यावरच कागदावर, म्हणजे सँक्शन ट्रेन म्हणतात त्याला या स्टाफच्या भाषेत, त्या चारपैकी तीन जागा रिक्त आहेत आणि एक सुरक्षा रक्षक हा वेंगुर्ल्याचा इथं डेप्यूट केलेला आहे आणि वेंगुर्ल्याच्या सुरक्षा रक्षकाचा पगार वेंगुर्ला काढते. त्याच्या पुढचा विषय असा आहे, हे सुरक्षा रक्षक देण्याचा निर्णय शासनाने का घेतला? तो याच्यासाठी घेतला की डॉक्टरांवर हल्ले होतात, त्यामुळे अशा प्रकारचे सामाजिक सौहार्द बिघडवणारे विषय होऊ नयेत, त्याला कुठंतरी पायबंद बसावा, सुरक्षा व्हावी म्हणून ते सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत.